सो आता मी Pizza बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हे बघा, आमचा Pizza रेडी. आणि माझी मैत्रीण म्हणजे सोरा आणि हा माझा फर्स्ट टाइम आहे. मी आज Pizza बनवलेला आहे. हा केला सोरा. आता बघूया केवढा टेस्टी लागते Pizza.
तर हे बघू शकता तुम्ही, Pizza बनवण्यासाठी फुल तयारी झालेली आहे. पहिल्यांदा बनणार आहे व्हेज Pizza. अरेंजमेंट बघा कशी केली आहे. तर व्हेज Pizza बनवण्यासाठी हे आहे व्हेज बेस. हे Pizza बेस श्रुतीने इथे ठेवलेला आहे. आणि माझ्या मागे बघा चोर आलेला आहे. हा बघा चोर. आणि हा चोर आता Pizza खाणार आहे. तर आता हा व्हेज Pizza बनणार आहे. त्याच्यासाठी तिने घेतलेलं आहे हे ढबू मिरचीचे काप केलेत, बारीक कांद्याचे काप आहे, कॉर्न्स आहेत शिजवलेले, हे बटर आहे आणि हे पिझ्झाचं चीज आहे. त्याच्याच बरोबर हे आहे पास्ता पिझ्झाचा सॉस आणि हे आहे मेयोनीज. तर बघूया आपण आता श्रुती कशी बनवते veg pizza. All the best for pizza. Cheese.
तर फायनली आपली Pizza बनवण्याची सगळी तयारी छान झाली आहे. सगळं मी रेडी करून ठेवलं आहे. तर आपण क्विकली सुरुवात करूया आता व्हेज Pizza बनवण्यासाठी. आणि व्हेज Pizza बनवण्यासाठी मी सगळ्यात आधी एका बाउलमध्ये थोडेसे कॉर्न घेते, थोडी शिमला मिरची आणि आपला जाड असा मोठा कापलेला कांदा. त्याचबरोबर हा आहे पास्ता Pizza सॉस, हा रेडी टू मेक आहे, तो मी त्याच्यात ॲड करते. त्याचबरोबर थोडासा मेयोनीजही ॲड करते, तो फ्लेवरसाठी, म्हणजे आम्हा दोघांना खूप आवडतो, त्यामुळे तुम्ही लोक स्किप करू शकता जर तुम्हाला नसेल टाकायचं, पण आम्हाला आवडतो मग मी थोडासा टाकते. हे चिली फ्लेक्स थोडेसे,
मित्रांनो, हा Pizza मेकिंगचा व्हिडिओ खूप सुंदर आणि छान असा होणार आहे असा माझा अंदाज आहे. श्रुती बनवते व्हेज Pizza. हा व्हिडिओ कुणीही स्किप करू नका, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे, राहुल श्रुती व्लॉग्स या चॅनलवरती. आणि आजपासून श्रुतीने एक नवीन चॅनल चालू केलेलं आहे. श्रुतीच्या चॅनलचं नाव आहे खादाड श्रुती. तर खादाड श्रुती ह्या चॅनलवरती पण तुम्हाला हा व्हिडिओ बघायला भेटणार आहे. आणि आपली जी स्वीटची सुंदरशी अशी राशी आहे, खारी आहे, तिच्या चॅनलवरती पण तुम्हाला हा व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर तुम्ही कोणत्याही चॅनलला सबस्क्राईब, सगळ्याच चॅनलला माझ्यामध्ये तुम्ही सबस्क्राईब करा. सगळ्याच चॅनलवरचे व्हिडिओज माझे खूप छान आहेत. कोणत्याही चॅनलवर जाऊन तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. तर चला चालू करा व्हिडिओ.
चिली फ्लेक्स आहेत ते सुद्धा मी त्याच्यात ॲड करते चवीनुसार. जर तुम्हाला स्पायसी हवे असेल तर स्पायसी, तर नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर आम्हाला स्पायसी हवे म्हणून मी थोडंसं जास्त टाकते. आणि त्याचबरोबर ऑरेगॅनो. Okay done.
मम्मा, तू काय बनवतेस?
मी तुझा आवडता Pizza बनवतीये. तुला आवडतो ना?
हा.
आणि तुला हवा पण होता, खूप दिवस झाले तू मागत होती. सो मी विचार केला आज तुझ्यासाठी बनवते. Okay
okay.
तर तवा मी फ्री हीटसाठी ठेवला आहे, कारण की मी तव्यावरतीच Pizza बनवते, मी ओव्हनवरती नाही बनवत. आणि थोडंसं बटर लावते आपल्या बेसला, म्हणजे क्रिस्प होतं मस्त.
असं बटर लाव की जसं तू मला बटर लावतेस ना, काही कोणती वस्तू पाहिजे असेल तर माझ्याशी कशी गोड बोलते, तसं बटर लाव. ओके.
ओके, तर आपण ह्या बेस, आपला Pizza बेस आहे त्याला छान असं मस्त बटर लावून घेते. मला दोन्ही बाजूनी क्रिस्पी करायचा आहे Pizza, त्याच्यामुळे तो थोडंसं बटर इथे लावून मस्त टेस्टी लागतो. तर मी थोडं बटर लावून मी आपला हा जो बेस आहे तो आधी गरम करून घेऊया.
Kitchen kitchen. अरे ना, आणि काका ना.
बेस थोडा गरम होतोय तोपर्यंत आपण हे जे मिक्स केलेलं सगळं ते बॅटर एकत्र करून घेऊया. किती टेम्पटिंग दिसतंय ना?
टेम्पटिंग तर दिसते, पण या Pizza चं नाव काय ठेवणार आहेस तू?
हा व्हेज Pizza आहे.
व्हेज Pizza, पण काहीतरी स्पेसिफिक नाव असेल ना त्याच्यामध्ये, तू काहीतरी.
तर आपलं व्हेज Pizza चं सगळं प्रॉपर झालेलं आहे मिक्सिंग करून. त्याचबरोबर एका बाजूला आपला बेस छान असा क्रिस्प व्हायला ठेवायचा.
होतोय छान असं क्रिस्पी. या बाजूला एक दुसऱ्या साईडला सुद्धा आपण मस्त बटर लावून घेऊया.
बटर लावायला तर तू खूप हुशार आहेस ना.
आणि आपण असं स्टफ करूया. वाव, मस्त ना?
मस्त छान अशी रिंग दिसते ना.
छान असा फ्लफी झालाय असा Pizza. असंच ते असंच खावा. बेस एकदम व्यवस्थित रेडी झालाय, जसं मला हवा होता क्रिस्पी तसा. तर मी काढून घेते आणि Pizza रेडी करायला घेते. आपण आपला हा Pizza सॉस थोडा टाकूया त्याच्यावरती, मॅओ. आता हा आपला जे पेस्ट आहे किंवा सॉस आहे तो व्यवस्थित Pizza ला लावून घेऊ. कोणाकोणाला Pizza आवडतो मला प्लीज कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा पद्धतीने आपण मस्त बेस लावून घेतलाय. चिली फ्लेक्स टाकते, थोडे ॲरेगानो, आणि जो बॅटर आपण बनवला होता भाज्यांचा मस्त वेजेस, त्याचं स्प्रेड करून टाकते आता. सो यम्मी झालेलं आहे. आता छान असं भरपूर सारं चीज टाकते मी. Wow, yum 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 yum. टाकते अजून वरून चवीनुसार आणि थोडे ऑरिगॅनो. पद्धतीने Pizza रेडी आहे. आपण थोडा नाही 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 रेडी नाहीये, थांबा थोडा 10 मिनिटं बेक करायला ठेवायचंय तव्यावरती.
रेडी आहे तर मी खातो, दे इकडे, मी घेऊन जातो. रेडी आहे ना, तू बोललीस ना.
तर आता हा रेडी आहे. अशा पद्धतीने आपण बेक करायला ठेवूया बारीक गॅसवर. थोडंसं चीज मी सोडते बाजूने, बटर आणि 10 ते मिनिटं मस्त चीज मेल्ट होईपर्यंत आपण झाकण ठेवून देते. 10 मिनिटं मस्त ते त्याला शिजू दे.
चेक करूया झालाय का आपला Pizza. वाव, मस्त छान असा वास सुगंध येतोय. आणि बघू शकता आपला छान असा Pizza रेडी आहे. मस्त ना. तर हाही आपण बेक करायला ठेवूया तोपर्यंत.
हा पण व्हेज Pizza आहे ना.
हा,
तर फायनली बघू शकता हा Pizza रेडी झालेला आहे.
आणि माझ्याकडे
तर मित्रांनो अजून आम्ही ते Pizza कटर घेतलेले नाही आहे, तर तुम्हाला हा जुगाड दाखवतो. Pizza कसा कट करायचा हा जुगाड आहे.
फुलात नाही आली.
याने पण एकदम प्रॉपर कट झालाय Pizza.
तर फायनली एकदम छान असा क्रिस्पी आणि टेस्टी आपला होममेड Pizza रेडी आहे. आता मी राशीला आणि तिची एक फ्रेंड आली आहे, त्या फ्रेंडला खायला देते. तर चलो बघूया ती लोक त्यांचा रिस्पॉन्स कसा असतोय.
हे it's pizza time. चलो बैठो बैठो, Pizza खाने के लिए बैठ जाओ.
Pizza pizza pizza.
चलो, कोण कोण खाणार Pizza?
सो आता मी Pizza बनवलेला आहे, बघू शकता. आता हे बघा आमचा Pizza रेडी. आणि माझी मैत्रीण माझी सोरा आणि हा माझा फर्स्ट टाइम आहे. मी आज Pizza बनवलेला आहे. हा केला सोरा. आता बघूया केवढा टेस्टी लागते Pizza. सो आता मी Pizza बनवला आहे.
Pizza तू नाही बनवलेला, तुझ्या मम्मीने बनवला आहे. आणि Pizza तू खाणार आहेस ना, टेस्ट सांगणार आहेस ना Pizza ची कशी आहे.
तर आपण दोघी खाऊ.
चला तुम्ही दोघी जणी पण सांगा आता टेस्ट कशी आहे. दोघींनी पण खा आणि सांगा. चला घ्या Pizza आपापला.
कसा वाटला Pizza?
असं कर सोरा.
आता मी Pizza टेस्ट करते, तुम्हाला सांगते रिव्ह्यू कसा झालाय. वाव, खूप मस्त टेस्टी. अश्विनी पण खाल्ली, फ्रेंडनी खाल्ला आणि ह्यांनी पण खाल्ला, ह्यांना पण खूप आवडला आहे. मला पण पर्सनली आवडला. आणि Pizza मी कसा बनवला प्लीज मला कमेंटद्वारे मला नक्की कळवा.
अरे आम्हाला तरी ठेव Pizza, का सगळा तूच खाणार आहेस Pizza?
या या प्लीज खा. हा करा, हा करा.
एवढा छोटासाच देणार आम्हाला आणि हा सगळा तू खाणार? वा रे वा, इंटेलिजंट.
ओके.